Audio Jungle.
Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
DJ Praveen, Praveen, Praveen.
Saraṇaṃ gacchāmi.
विश्वाला शांतीचा आणि समतेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या 2587व्या जयंतीनिमित्तानं सर्वप्रथम मी राजेश रणखांबे, एकलव्य कोचिंग क्लासेसच्या वतीनं सर्व परभणीकरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज विश्व ज्या ठिकाणी येऊन थांबलेलं आहे तो हेच दर्शवतो की या विश्वाला फक्त बुद्ध हवेत. बुद्ध हे विश्वाचं शाश्वत आहे. बुद्धाचा संदेश हा जगभर पसरला. त्याचे कारणच हे होतं की बुद्धासारखी व्यक्ती जगात ज्या ज्या ठिकाणी पाय ठेवते त्या त्या ठिकाणी फक्त शांतता आणि सुख नांदत असते. एक सिद्धार्थ गौतम, ज्या महामानवाने या पृथ्वी तलावर सर्वात मोठा त्याग करून सबंध जगाला शांती दिली, आज त्याच मातीमध्ये पुन्हा एकदा बुद्ध मोठ्या जोमाने, मोठ्या ताकदीने आणि अतिशय सन्मानाने पसरतो आहे. याच पावन क्षणाच्या निमित्तानं मी सर्व परभणीकरांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय बुद्ध.